चार ते पाच दिवसाच्या प्रवासाला जायचं आहे तर बनवून काय घ्यायचं, तर मी सांगेन की उत्तम पर्याय म्हणजे आपले मेथीचे थेपले किंवा हे मेथीचे पराठे, कारण इतके छान लागतात आणि टिकतातसुद्धा. अगदी तुम्ही चार पाच दिवसांनी जरी खायचं म्हटलं तर असेच सॉफ्ट राहतात. कशी तुम्ही घडी घाला बघा, अजिबात तुटत नाही, तसेच मऊ राहतात. आणि काय काय साहित्य आपण ॲड करून हे थेपले बनवलेले आहेत त्यावर चवीला छान आहेत. मग तुम्हाला मी याची लोळी खोलून पण दाखवते. कशी तुम्ही लोळी करा, घडी करा तरी मऊ राहतात. नक्की बनवून बघा कसे बनवले हे थेपले. व्हिडिओ मात्र लास्टपर्यंत राहत राहा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि शेअर पण करा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नाश्त्याची रेसिपी करणार आहे. नाश्त्याच्या रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय मेथीचे थेपले किंवा याला तुम्ही मेथीचा पराठा सुद्धा बोलू शकता. एकदम ताजी ताजी मेथीची भाजी होती. म्हटलं कोणाला जर मेथीची भाजी आवडत नसेल तर अशा पद्धतीने जर तुम्ही पराठे किंवा हे थेपले बनवले तर आवडीने सर्वजण खातील. तर नक्की बनवून बघा. मग वेळ न घालवता आपण मेथीचे थेपले कसे बनवायचे ते पाहूया.
मेथीचे थेपले बनवण्यासाठी एक जुडी मेथीची घेतलेली आहे आणि वरची पानं पानं फक्त काढून घेतलेले, देठांचा वापर अजिबात केलेला नाही आहे. आणि वाटीने पाहिले तर तीन ते साडेतीन वाट्या भरलेला आहे. आणि हे थेपले बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे गव्हाचं पीठ. इथे मी तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पिठाचं प्रमाण कमी किंवा जास्तही होऊ शकतं. आणि त्याच्याबरोबर बाकीचं साहित्य काय लागणार ते पण बघूया. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दह्यामुळे हे पराठे किंवा हे थेपले एकदम मऊसूत होतात. आणि एक टेबलस्पून मी तेल घेतलेलं आहे. आणि मसाल्यांमध्ये काय केलं, एक इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले, अर्धा चमचा जिरे घेतले, पाच ते सहा पाकळ्या लसूण घेतला आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि चणा डाळीचं पीठ फक्त मी दोन चमचे वापरणार आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आणि अर्धी वाटी चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक टेबलस्पून मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा धने पावडर घेतलेले आहे, अर्धा चमचा लाल तिखट म्हणजे मिरची पावडर घेतलेले आहे आणि दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा हळद घेतलेले आहे. आता आपण जे मसाल्याचं साहित्य घेतलेलं आहे ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे अद्रक, लसूण, मिरची आणि जिरे वाटून घ्यायचं. तो पण मेथी आपण धुवून ठेवलेली होती ती सुद्धा एकदम बारीक चिरून घ्यायची. जेवढी तुम्हाला बारीक चिरता येईल ना तेवढी बारीक चिरून घ्यायची. आता चिरून घेऊया. ह्या मेथीच्या भाजीपासून आपण वेगवेगळ्या रेसिपी केलेल्या आहेत आणि आपल्या अनोखी चव या चॅनलवरती अपलोडसुद्धा केलेत, तर नक्की त्या रेसिपी पण बघा, कारण लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती पाहायला मिळणार आहे. आता जेवढी मला बारीक चिरता येईल ना तेवढी कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे. कधी पण कोथिंबीर ना चिरायच्या अगोदर धुवून घ्यायची, का चिरल्यानंतर अजिबात धुवायची नाही. आता आपण काढून घेऊया, ज्याच्यामध्ये आपल्याला पीठ मळायचं आहे ना तर त्याच्यामध्ये काढून घेऊया. मी परातीमध्ये काढून घेते. आता जे जे साहित्य आपण दाखवलेलं आहे ते सगळं ॲड करायचं आहे. आता पहिली दही ॲड करून घेऊया. आणि आपण मसाला वाटण्यासाठी ठेवलेला होता अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि जिरे, तर ते वाटूनसुद्धा घेतलेले आहे. थोडंसं जाडसरच वाटले तर ते पण आपण आता त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे.
सगळं साहित्य टाकून घ्यायचं. मेथीचे थेपले तर चवीला इतके छान आहेत. अगदी तुम्हाला प्रवासाला जायचं म्हटलं ना चार पाच दिवस तर तुम्ही अशा पद्धतीचे थेपले तुम्ही बनवून नेऊ शकता, कारण चार ते पाच दिवस आरामशीर टिकतात आणि खायला पण चवीला छान लागतात. आता हे सगळं साहित्य पहिले मिक्स करून घ्यायचं, मग बाकीचे आपण पीठ ॲड करून घेऊ. कारण असं चुरून घेतल्यामुळे काय होतं, हे मेथीला अजून पाणी सुटतं आणि व्यवस्थित पीठ मळलं जातं. आता जेवढं बसेल तेवढं पीठ टाकायचं. आपण चणा डाळीचं पीठ फक्त दोन चमचे घेणार आहे. मी वाटीभर घेतलं होतं पण एवढं आपल्याला ॲड करायचं नाही आहे. तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आणि मग गव्हाचं पीठ टाकून मळून घ्यायचं. पांढरे तीळ वगैरे घेतलेले ते ते पण घ्यायचे. चवीनुसार मीठ घ्यायचं. पहिलं थोडं थोडं पीठ टाकून बघायचं आणि मग पीठ मळायचं. मी ते तीन वाट्या पीठ घेतलेलं होतं. आता मळून घेऊया. घट्ट पीठ मळायचं म्हणजे थेपले एकदम पातळ आणि छान होतात. तेल पण टाकून घ्यायचं म्हणजे थोडे सॉफ्ट होतात, दह्यामुळे पण सॉफ्ट होतात. त्यामुळे अशा पद्धतीने सगळं साहित्य एकजीव करून पीठ मळून घ्यायचं. बघा उरलेलं सुद्धा सगळं पीठ मी घेतलेलं आहे. आता पीठ मळून घेऊया. बघा सगळं पीठ आता मळून झालेलं आहे. थोडं घट्टच मळलं आणि मळल्यानंतर काय करायचं, थोडंसं तेल लावायचं, एक चमचा तेल टाकायचं आणि परत मळून घ्यायचं आणि लगेच लाटायला घ्यायचं. आता भिजत वगैरे घालायची अजिबात गरज नाही आहे. पीठ बघा किती घट्ट मळलेलं आहे, अजिबात खाली आता चिपकत नाही आहे. आता लाटायला घ्यायचे पराठे, पराठे किंवा थेपले म्हणा. आता पिठाचा हात घ्यायचा आणि छोटे छोटे गोळे करून हे पराठे किंवा हे थेपले लाटून घ्यायचे. मी मीडियम साईजचेच बनवणार आहे आणि दिसायला छान वाटतात, एकदम पातळ बनवले की चवीला पण चांगले वाटतात. या साईजचे मी गोळे करून घेणार आहे. पाच ते सहा पहिले गोळे करून घेऊया आणि मग लाटायचे. हे गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे लाटायला, तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालतं. आता लाटून घेऊया. आणि ज्याच्यामध्ये भाज्या घालून तुम्ही काही पराठे वगैरे बनवताय तर लगेच बनवायला घ्यायचं, कारण काय होतं त्या पालेभाज्यांमुळे अजून पाणी सुटतं आणि मग पीठ पातळ व्हायची शक्यता असते. पण पीठ मळून झाले की लगेच घ्यायचं लाटायला. बघा किती पातळ छान लाटून घेतलेलं आहे. तुम्हाला मी उचलून दाखवते. बघा किती पातळ आहे. तर अशा पद्धतीने लाटून घ्यायचं. पहिले सगळे पराठे लाटून घ्यायचे आणि मग आता भाजून घेऊ. पहिले लाटूया सगळे मस्तच. <laughs> किंवा तुम्ही पिठाच्या ऐवजी तेलावर पण लाटू शकता, असं काय नाही, म्हणजे थोडं थोडं तेल लावून पण लाटू शकता. पण पिठावर लाटले जातात, खूप काय ते पीठ लागत नाही याला लाटायला. दुसरा सुद्धा पराठा आपला छान लाटून झालेला आहे. आता काढून घेऊया. हम्म. आता अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा सगळे पराठे मी आता लाटून घेतलेले आहेत. बाकीचं पीठ थोडं शिल्लक ठेवलेलं आहे मी. आता पहिले आता भाजून घेऊया. भाजायचे पण चांगले. थोडंसं पॅनला तेल लावून घ्यायचं आणि मग पराठा टाकून भाजून घ्यायचं आहे.
दुसऱ्या बाजूनी पण आपल्याला भाजायचं आहे आणि मग दोन्ही बाजूनी आपल्याला तेल लावून घ्यायचं आणि दोन्ही साईडनी भाजायचं. आपण शक्यतो याला पराठेच म्हणतो, पण ही गुजराती लोक याला थेपले म्हणतात. आणि एकदम पातळ जशी मार्केटमध्ये मिळतात ना तशा पद्धतीने मी बनवलेले आहेत. तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील, तर बनवा अशा पद्धतीने. जाड मात्र लाटले ना मग अजिबात चवीला चांगले लागत नाही. एकदम पातळ बनवायचे म्हणजे गरम गरम छान लागतात. अगदी थंड जरी झाले तरी सुद्धा तुम्हाला चांगले लागतील खायला. दोन्ही साईडने आपण हा पराठा मस्त भाजून घेतलेला आहे. आता काढून घेऊया. एक पराठा आता छान भाजून झालेला आहे, मस्त असा वाटतंय बघा. आता दुसरा पराठा भाजून घेऊया. आणि पराठे लाटताना मी जास्त पिठाचा वापर केला नाही, पण हे जेव्हा कधी शक्य होईल, पीठ जर तुम्ही घट्ट व्यवस्थित मळलं असेल तर थोड्या पिठामध्ये छान असं लाटता येतील पराठे. आता दोन्ही साईडने आपल्याला तेल लावून भाजून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर याला बटरसुद्धा लावून भाजून घेऊ शकता किंवा तूप पण लावू शकता. मी तेलाचा वापर केलेला आहे. दुसरा सुद्धा पराठा मस्त असा भाजून झालेला आहे. एकदम असं करपवायचा पण नाही आणि कच्चा पण राहिला नाही पाहिजे, अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. छान, आता उरलेले सुद्धा अशाच पद्धतीने सगळे पराठे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सगळे पराठे आता बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे पराठे बनवून बघा, किती सॉफ्ट झालेले आहेत बघा. मी तुम्हाला घडी घालून दाखवते. एवढे सॉफ्ट अगदी प्रवासामध्ये छान टिकतील चार ते पाच दिवस. अगदी याची लोळी करून सुद्धा तुम्ही बघा तरी सुद्धा एकदम सॉफ्ट राहणार, अजिबात तुटत नाही आहेत. मग दह्याबरोबर किंवा एखाद्या छोट्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. अगदी शेंगदाण्याची चटणी असेल तर एकदम उत्तम. तर नक्की बनवून बघा.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची मेथीच्या थेपल्यांची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही नाश्त्यासाठी बनवून बघा. जर माझ्या तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा नाश्त्याचा अनोखा पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.